ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः दहा. जाधव सगन गोरख, एक सहा एकोणीसशे सत्तावन्न. गोरख सगन जाधव हे उच्चशिक्षित सत्यशोधक असून ते मौजे भक्तवडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील सत्यशोधक आहेत. जाधव हे सातारा जिल्हा सत्यशोधक समाज शाखेचे सचिव असून ते गेल्या तीस वर्षांपासून सत्यशोधक चळवळीत सक्रिय आहेत. जाधव दत्ताजी बाजीराव, एकोणावीसशे दोन तीन एप्रिल एकोणावीसशे पंच्याण्णव. सत्यशोधक समाजाचे एक भूतपूर्व अध्यक्ष दत्ताजी बाजीराव जाधव यांचा जन्म मौजे लाटे, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे एकोणावीसशे दोन साली झाला. असे असले तरी दत्ताजीराव जाधव हे मौजे भक्तवडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील सत्यशोधक होत. पुढे पाडळीकर सत्यशोधक गुरुवर्य केशवराव विचारे यांचा सहवास त्यांना लाभला. गुरुवर्यांच्या सहवासातून दत्ताजीराव जाधव सत्यशोधक मताकडे वळले. पुढे ते सत्यशोधक समाजाचे सक्रिय कार्यकर्ते झाले. इतकेच नव्हे तर एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सहासष्ट या चार वर्षांच्या कालखंडात त्यांनी अखिल भारतीय सत्यशोधक समाजाचे अध्यक्षपद भूषविले. दत्ताजी जाधव यांनी इसवी सन एकोणीसशे पंचवीसमध्ये भक्तवडी येथे शाळा सुरू केली. सर्वसाधारण अक्षर ओळख असणाऱ्यांचे हे शैक्षणिक कार्य तसे मोलाचे. इसवी सन एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये भक्तवडी येथे सामुदायिक शेतीचा प्रकल्पही त्यांनी राबविला. दत्ताजीराव जाधव यांनी गुरुवर्य केशवराव विचारे यांच्यापासून प्रेरणा घेऊन भक्तवडी येथे सत्यशोधक समाजाची विद्यार्थी सत्यशोधक संघाची शिबिरे.